घ्या, गोड गोड बोला, आमची बातमी सरकारपर्यंत पोहोचवा. तुम्ही आमचं की म्हणजे खुशीनं घेता एवढी शांती आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला ना, आमची बातमी सरकारपर्यंत पोहोचवा. गोड गोड बोला, आमची बातमी सरकारपर्यंत पोहोचवा. आमचा ऐका, तिळगुळ घ्या, महिलांचा दिवस आहे, गोड गोड बोला, आमची बातमी सरकारपर्यंत पोहोचवा.
आपण आयटक हो.
बांधण्यासाठी घरी आले. हा?
त्यांचे संप सुरू आहे आणि हा म्हणजे महिलांचा सण असल्यामुळे संक्रांतीचा आमच्या शाळेला काही सुट्टी राहत नाही अंगणवाडीला, तर आम्ही मुलांसोबत साजरा करतो तिळगुळ देऊन. बेचाळीस दिवसापासून आमचं काही म्हणजे अं, अजूनपर्यंत निर्णय लागला नाही. त्याच्यामुळे आम्ही म्हणजे हा हे अं, आंदोलन आपण तिळगुळ आपल्या अधिकाऱ्याला देऊन अधिकाऱ्याला म्हणजे असं म्हणायचं की आमची बातमी तिकडे पोहोचवा आणि आम्हाला चांगली बातमी, गोड बातमी येऊ द्या येऊ द्या, असा प्रयत्न म्हणून आम्ही हे आंदोलन अशा प्रकारचं केलेलं आहे.
नाही नाही, तुम्ही नेहमी घेता ना, आम्ही आलो म्हणजे आज देत नाही हे तर तुमचं खूप मोठं.
आज म्हणजे आम्ही एवढा.
तर मैत्रिणींनो, मी आज मुंबईलाच आहे, तर तुमच्यापर्यंत नवीन अपडेट लवकरच घेऊन येत आहे, तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा. मैत्रिणींनो, आज आपण पाहत आहात राज्यभरातील अंगणवाडी संपाबाबतीत विविध घडामोडी. तर अशाच आपण अनेक घडामोडीसह भेटत राहणार. तर तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. सर्वांनी व्हिडिओला खूप खूप लाईक करा.